रामराम शेतकरी बंधूंनो, मी कऱ्हाळे DR हे आपलं कऱ्हाळे 999 चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, मागच्या संदेशमध्ये तुम्हाला सर्वांना सांगितलं होतं की 15 जुलै पासून आपल्या राज्यामध्ये सर्वदूर आणि समाधानकारक पाऊस पडणार आहे. त्या अनुषंगानं आपल्या राज्यामध्ये मागील 15 तारखेपासून जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी सर्वसाधारण पाऊस पडलेला आहे. त्या अनुषंगानं आज 18 जुलै, आज सुद्धा दुपारी 2च्या नंतर आपल्याकडे पावसाला सुरुवात होणार आहे. त्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ या जिंतूर या भागामध्ये दुपारी 2च्या नंतर चांगलाच पाऊस पडणार आहे. तसंच जालना जिल्ह्यामध्येही मी मागच्या संदेशमध्ये सांगितलं होतं की जालना जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये अतिवृष्टी होईल म्हणून. तसंच परतूर या ठिकाणी काल काही भागामध्ये, काही गावामध्ये फार अति जोरदार पाऊस पडलेला आहे. त्या अनुषंगाने आज सुद्धा जालन्यामध्ये दुपारी 3च्या नंतर अंबड, देऊळगाव राजा, परतूर, आष्टी, सातोना, मंठा या ठिकाणी 3च्या नंतर जोरदार पावसाला सुरुवात होईल. तसंच छत्रपती संभाजीनगरमध्ये पैठण या ठिकाणी फार कमी पावसाचं प्रमाण आहे. त्या अनुषंगानं आज पैठणमध्ये दुपारी 4च्या नंतर सर्वसाधारण पावसाला सुरुवात होईल. गंगापूर असेल या ठिकाणी, गंगापूर तालुका आहे, या ठिकाणी सुद्धा तिथल्या शेतकऱ्यांची चौकशी असल्या कारणानं त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तिथे सुद्धा आज सायंकाळीच्या टायमामध्ये पावसाला सुरुवात होईल. पण सर्वात चांगला पाऊस छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये काही प्रमाणामध्ये राहील. त्यामध्ये पैठण आणि गंगापूर हे जरा जोरदार राहील तसं, परंतु आज जालना जिल्ह्यात या ठिकाणी मात्र सर्वदूर आणि चांगला पाऊस पडणार आहे. त्याचप्रमाणे नांदेड या ठिकाणी कंधार, मुखेड, देगलूर, धर्माबाद आणि हिमायतनगर जो काही परिसर आहे या परिसरामध्ये सायंकाळच्या दरम्यान जोरदार पावसाला सुरुवात होईल. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा कळमनुरी आहे, औंढा आहे, या सेनगाव आहे, या ठिकाणी सुद्धा सायंकाळच्या टायमाला जोरदार पावसाला सुरुवात होईल. तसंच लातूरमध्ये मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की शिरूर अनंतपाळ या ठिकाणी जराशी अतिवृष्टी होईल, परंतु हवेच्या काही बदलामुळे तिथे सर्वसाधारण काल पाऊस पडला, परंतु आज 11 वाजेपर्यंत तिथे जोरदार पावसाला सुरुवात होईल. तसंच शिरूर अनंतपाळ असेल, निलंगा असेल, भालकी असेल, औराद असेल, औसा असेल या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस सुरुवात होणार आहे. आणि आजचा जो आहे, कारण 17 तारखेला जो लातूर जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस सांगितला होता त्या अनुषंगाने काही घंट्याच्या नंतर म्हणजे आज 18 जुलै आज लातूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पाऊस पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा तर आपल्या परिसरातला भाग झाला, परंतु बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा फार चांगला पाऊस आज सायंकाळी पडणार आहे. तसंच खानदेश विदर्भ जो आहे त्या ठिकाणी सुद्धा पावसाला चांगलीच आज हजेरी लागणार आहे. त्यामध्ये खानदेश जळगाव या भागामध्ये धुळे आहे, साक्री आहे, खांडवा आहे, बुऱ्हाणपूर आहे या ठिकाणी संध्याकाळी 8 वाजेपर्यंत चांगला पावसाला जोर राहणार आहे. तसंच विदर्भामध्ये वाशिम, मेहकर, बुलढाणा, शेगाव, अकोला, यवतमाळ, अमरावती, चंद्रपूर, वर्धा, आर्वी या ठिकाणी चांगला पाऊस होईल. तसंच जो काही कारंजा, पुसद वगैरे जो काही भाग आहे किनवट पर्यंत त्या भागामध्ये सुद्धा पाऊस होणार आहे. म्हणजे आज सर्व एक थोडक्यामध्ये आजचा जो पाऊस आहे मराठवाड्यामध्ये सर्वाधिक समदूर पाऊस पडेल. दुपारी 2च्या नंतर याला सुरुवात होईल. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. हा इतर शेतकऱ्यापर्यंत आपण आवर्जून पोहोचवण्याचा प्रयत्न करावा. तसंच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसाला आज तुरळक प्रमाणामध्ये, म्हणजे एवढा जोरदार नसणार पण सर्वसाधारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश इतर शेतकऱ्यापर्यंत आपण अवश्य पाठवा. तोपर्यंत मी रजा घेतो. माझं चॅनल अजून बी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.